15 ऑगस्ट रोजी शिर्डीमधील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सावळीविहीर खुर्दचे रहिवासी गोरक्षनाथ पुंजाहरी सुराळे यांनी तात्कालीन अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी करावी, नगर येथील उपोषणवेळी झालेल्या चोरीमध्ये गहाळ कागदपत्रे पोलिसांनी हस्तगत केली असून ती पुन्हा मिळावीत आणि झालेल्या अन्यायाबाबत न्याय मिळावा यासाठी कुटुंबासमवेत आमरण उपोषण सुरू केलं होतं. तिसऱ्या दिवशी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्वतः उपोषणस्थळी येत उपोषणकर्ते गोरख सुराळे यांची भेट घेत चर्चा केली आणि त्यांना या प्रकरणी मी स्वतः लक्ष घालत तुमच्यावर झालेला अन्याय दूर करत न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो असा शब्द दिला आणि गोरख सुराळे यांना उपोषण सोडावे अशी विनंती केली असता सुराळे कुटुंबियांनी सहमती दर्शवत डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते नारळ पाणी घेत उपोषण सोडलं आहे. पहिल्या दिवशी उपोषणाला बसल्यानंतर गोरख सुराळे यांनी आपल्यावर झालेल्या अन्यायाचा पाढा वाचत डॉक्टर सुजय विखे पाटील यांना काही जण चुकीची माहिती देत असल्याची खंत व्यक्त करत या प्रकरणी सुजय विखे पाटलांची भेट घेणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र स्वतः डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीच उपोषणस्थळी येत जवळपास अर्धा तास थांबत सर्व माहिती जाणून घेत चौकशी करून योग्य कारवाई करण्याचे व न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिल्यामुळे गोरख सुराळे यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आभार मानले आहेत. याप्रसंगी साई संस्थान असंघटित कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष महेंद्र कोते, किरण कांदळकर, अशोक लोंढे, गोटीराम दाढे, साई संस्थान एम्प्लॉई सोसायटी चेअरमन विठ्ठल पवार, नाना देवकर, रामा गागरे, शिवसेनेचे सुनील परदेशी, रमाकांत पवार, साई घाडगे, ओमकार शिंदे आदी हजर होते.
त्यांनी सगळे कागदपत्र पाहिले आणि मी आत्ताचे जे प्रांत आहे माणिक आहे साहेब यांना सगळं सविस्तर माहिती घेऊन आणि ते जर दोषी असेल त्यांचे म्हणणे ऐकून घेतो आणि ते जर दोषी असेल आपण त्यांच्यावर लेखी स्वरूपात कारवाई करू म्हणे आणि तुम्ही उपोषण सोडून घ्या, जो तुमच्यावर अन्याय झाला हे सगळी चौकशी करतो आणि मी पूर्णपणे आता तुमच्या जे हे प्रकरण आहे मला फक्त 15 दिवस द्या, या 15 दिवसामध्ये मी पूर्ण निर्णय लावितो या प्रकरणात. नाही, दादांचं स्वतः आले म्हणजे लयच आनंद बी झाला, एवढा थकेला असताना मला आनंद झाला, कारण दादा उपोषणस्थळी येऊन बसणे माझ्या मते तुम्ही पहिल्यांदाच पाहिलं. एकटा वेळ दिला, निवांत बसले आणि नारळ पाणी देऊन माझं उपोषण सोडलं आणि माझं सगळं म्हणणं व्यवस्थितपणे ऐकलं. पण खरंच लय मोठी पद्धत चेंज झाली. दादाने जो शब्द दिला आता 15 दिवसात मार्गी लावतो, मला पूर्णपणे विश्वास आहे दादा 15 दिवसात मार्गी लावणारच. सत्य पुरावे पाहिल्यानंतर दादांच्या बी लक्षात आलं ना का आपल्याला इथून मागं जे काही कोणी सांगितलं, जे नेत्यांनी सांगितलं ते आता ते कागदपत्रामध्ये त्यांना समजलंच. दादांची जी आता जी जी पद्धत आहे ही कार्यश्रम पद्धत आहे. आता दादा स्वतः जो कोणी असन ज्याच्यावर अन्याय झाला असेल किंवा अन्य काही त्यांचे काही कंप्लेंटी असतील ते प्रत्यक्ष दादालाच सांगितले जाते आणि दादा स्वतः ऐकते आणि स्वतः त्याच्यावर निर्णय घेऊ राहिले आता दादा. त्याच्यामुळं 100% मला दादा न्याय देणार ही माझी खात्रीची.
माझे जो अन्याय झालेला तो सविस्तर ऐकून आणि मला जे आश्वासन दिलं, 15 दिवसात तुमचं सगळं मार्गी लावितो, दोषी असन त्यांच्यावर कारवाई करू आपण, ते मी पूर्णपणे दादांचे माझ्या कुटुंबातर्फे मी आभार मानतो त्यांचे, का आत्तापर्यंत मला असा नेताच भेटला नाही का मला एवढा वेळ दिला, माझं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि मला इतका आनंद झाला, दादा बदल झाला आणि माझ्या एवढा वेळ दिला मला. माझी पूर्णपणे खात्री आहे का दादा मला याच्यात न्याय देणार.
Bureau report, S9 Media, Shirdi.